मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहे लखनौ सुपर giants versus Punjab Kings या सामन्यामध्ये ग्रँड लीगची टीम आपल्याला कशी बनवायची आहे. मित्रांनो, एक करोड दोन करोडचे बक्षीस जिंकणे सर्वांचे स्वप्न असते, परंतु आपणास टीमा बनवता येत नाहीत. तर मित्रांनो, आज मी तीन फॉर्म्युले सांगणार आहे आपणास टीमा बनवण्यासाठी. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण अजून चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आमची फायनल टीम, फायनल प्रेडिक्शन आपणास हवी असेल तर आमचा telegram channel join करा. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. तर मित्रांनो, सुरू करूया व्हिडिओला. मित्रांनो, आपण सर्वजण टीम बनवताना काय करता? ज्याचे सिलेक्शन पर्सेंटेज सगळ्यात जास्त आहे त्याला आपल्या टीममध्ये घेतात आणि ज्याचे सिलेक्शन पर्सेंटेज कमी आहे त्याला आपण टीममधून ड्रॉप करता. असे न करता आपल्याला सर्वात आधी पिच पाहायचे. तर मित्रांनो, हा सामना लखनौच्या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. लखनौचे ग्राउंड स्पिनिंग ग्राउंड आहे, तेथे स्पिनर्सला मदत मिळते. दुसऱ्या इनिंगमध्ये तेथे रन्स करणे अवघड जाते आणि दुसऱ्या इनिंगमध्ये स्पिनर्सला हेल्प मिळते. तर टॉस जिंकून कॅप्टन या ग्राउंडवरती पहिली बॅटिंग करण्याचा निर्णय घेईल. तर मित्रांनो, स्पिनिंग ट्रॅक आहे हे. तर आपल्याला टीम बनवताना टीम फॉर्म्युला वन आपल्याला कशी टीम बनवायची आहे. मित्रांनो, तीन चार प्लेयर्स आपल्याला कमी सिलेक्शन पर्सेंटेजवाले घ्यायचे आहेत आपल्या टीममध्ये. बाकी सात प्लेयर्स पिचनुसार, पिच कंडिशननुसार कोणाची पहिली बॉलिंग, कोणाची पहिली बॅटिंग यानुसार घ्यायचे आहेत. आणि तीन प्लेयर ट्रम्प प्लेयर ते कसे ओळखायचे, कोणाची पहिली बॉलिंग, कोणाची सेकंड बॉलिंग पिचनुसार हे आपल्याला ओळखायचे आहे. ज्याचे सिलेक्शन कमी असते त्यांना ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणतात. तर या मॅचसाठी कोणकोणते ट्रम्प कार्ड प्लेअर आपल्यासाठी होतील हे सर्वात आधी आपण पाहूया. ऑलराऊंडर सेक्शनमध्ये कृणाल पंड्या, लखनौचे ग्राउंड स्पिनिंग ग्राउंड आहे. कृणाल पंड्या पाच नंबरला खेळायला येतो आणि चार ओव्हर बॉलिंग करतो. आपल्यासाठी कृणाल पांड्या कॅप्टन्सी चॉईससुद्धा आहे. नंतर बॉलिंग सेक्शनमध्ये आपल्यासाठी राहुल चहर, यश ठाकूर. लखनौ सुपर giants पहिली बॉलिंग आली तर यश ठाकूर आपल्यासाठी ट्रम्प कार्ड प्लेअर ठरेल, हे आपल्याला पाहायचे आहे. कोणाची पहिली बॅटिंग, कोणाची पहिली बॉलिंग यानुसार सुद्धा आपल्याला प्लेअर सिलेक्ट करायचे आहे ट्रम्प कार्ड.
आणि इम्पॅक्ट प्लेअर. मित्रांनो, इम्पॅक्ट प्लेअर, एखाद्या इम्पॅक्ट प्लेअरला आपण ग्रँड लीगमध्ये रिस्क घेऊन ट्राय करू शकता, जसे की दीपक हुड्डा. लखनौ सुपर जायंटची पहिली बॉलिंग असेल तर लखनौ सुपर जायंटकडून दीपक हुड्डा इम्पॅक्ट प्लेअर म्हणून खेळायला येतो, तर दीपक हुड्डाला बी आपण ट्राय करू शकता. आयुष बदोनी, लखनौ सुपर जायंटची पहिली बॅटिंग आली तर आयुष बदोनीला आपण ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणून घेऊ शकता. तर मित्रांनो, इथे आपण आणखीन एक कमी सिलेक्शन ट्रम्प कार्ड प्लेअर घेऊया, मोहसिन खान. लखनौ सुपर जायंटची पहिली बॉलिंग आली तर ट्रम्प कार्ड प्लेअर ठरेल मोहसिन खान. तर असे चार प्लेयर्स आपल्याला घ्यायचे आहेत जे कमी सिलेक्शन पर्सेंटेज त्यांचे आहे, पण ड्रीम इलेवन ड्रीम टीममध्ये येऊ शकतात पिचनुसार, पिच कंडिशननुसार. मित्रांनो, Krunal Pandya pitch condition spinning friendly आहे, तर विकेट्स मिळू शकतात. राहुल चहरलासुद्धा विकेट्स मिळू शकतात. दीपक हुडा इम्पॅक्ट प्लेअर म्हणून येतो आणि पॉईंट देऊ शकतो. मोहसिन खानची पहिली बॉलिंग आली तर आपल्यासाठी इम्पॅक्ट प्लेअर ठरेल. तर असे चार प्लेयर्स आपल्याला सिलेक्ट करायचे आहेत आणि बाकीचे प्लेअर कोणाची पहिली बॉलिंग, कोणाची सेकंड बॉलिंग यानुसार ट्राय करायचे आहेत. तर मित्रांनो, के एल राहुलला आपण ट्राय करूया. क्विंटन डिकॉकचे फॉर्म स्पिन विरुद्ध रेकॉर्ड चांगले नाही. स्पिनर्स विरुद्ध क्विंटन डिकॉक फसतो आणि स्पिनिंग ट्रॅकवर क्विंटन डिकॉक जास्त चालत नाही, तर त्यालाही आपण वगळूया. निकलस पुरनला आपण घेऊया, नाहीतर जितेश शर्माला आपण पंजाब किंगची पहिली बॉलिंग आली, सॉरी बॅटिंग आली तर आपण जितेश शर्माला घेऊ शकता. प्रद्युमन सिंगला सुद्धा आपण घेऊ शकता, इम्पॅक्ट प्लेअर म्हणून येतो. तर बॅटिंगमधून आपण शिखर धवन स्पिनिंग ट्रॅकवर चांगला खेळतो. देवदत्त पडिक्कलसुद्धा आपल्यासाठी ट्रम्प कार्ड प्लेअर ठरेल, तर त्यालाही आपण घेऊया. इथे सॅम करन, लिओंग लिव्हिंगस्टोन स्पिनिंग ट्रॅक आहे, स्पिनरसुद्धा चांगला खेळतो. आणि अर्शदीप सिंग, इथे पडिक्कलच्या जागी आपण हर्षल पटेलला घेऊया, नाहीतर रवी बिश्नोईला घेऊया. स्पिनिंग ट्रॅक आहे. नवीन हुलकला बी नवीन हुकची पहिली बॉलिंग आली तर आपण ट्राय करू शकता. पहिली कोणाची बॉलिंग, पहिली कोणाची बॅटिंग यावर सुद्धा आपण प्लेयर्स घेऊ शकता. तर मित्रांनो, कॅप्टन वाईस कॅप्टन या टीममध्ये ही टीम थोडी रिस्की टीम आहे. या टीममध्ये आपण रिस्क घेऊनच कॅप्टन वाईस कॅप्टन करू शकता. कृणाल पंड्याला आपण कॅप्टन वाईस कॅप्टन करू आणि रवी बिश्नोईला आपण वाईस कॅप्टन करू. ही team Lucknow super giant second bowling करत असेल तर रवी बिश्नोईला आपण कॅप्टन वाईस कॅप्टन करू शकता. इथे लिव्हिंगस्टोन, सॅम करन, के एल राहुल आपल्यासाठी वाईस कॅप्टनचे चांगले पर्याय आहेत. तर मित्रांनो, हा असेल आपला पहिला फॉर्म्युला, सिलेक्शन पर्सेंटेज फॉर्म्युला. मित्रांनो, ह्या फॉर्म्युला थोडा रिस्की फॉर्म्युला आहे. या फॉर्म्युलाने आपण आपल्याकडे रिस्क घ्यायची ताकद असेल तरच ही टीम आपण तयार करू शकता. या टीमने आपण जिंकला तर चांगले जिंकाल, नाहीतर आपला लॉस होईल. तर मित्रांनो, दुसरा फॉर्म्युला आपण पाहूया.
दुसरा फॉर्म्युला असा आहे की आपल्याला एक टीमला फेवरेट मानायचे आहे आणि टीम तयार करायची आहे. इथे आपण लखनौ सुपर जायंट्सला पहिल्यांदा फेवरेट मानूया आणि टीम तयार करूया. लखनौ सुपर giants फेवरेट असेल तर लखनौ सुपर जायंट्सचे टॉप ऑर्डर आपल्याला कव्हर करायचे. K L Rahul, Quinton de Kock, Nicholas Pooran, इथे देवदत्त पडिक्कल आणि लखनौ सुपर जायंट्सचे सर्व बॉलर्स आपल्याला कव्हर करायचे आहेत. कृणाल पंड्या, रवी बिश्नोई, नवीन हक आणि इथे मोहसिन खान. मोहसिन खानच्या यश ठाकूरला सुद्धा आपण कव्हर करू शकतो. हे आठ प्लेयर्स आपण लखनौ सुपर जायंट्सकडून कव्हर केले आहेत. आणि आता आपल्याला पंजाब किंग्सकडून जितेश शर्मा विकेट किपिंग बॅटिंगकडून आपल्याला पॉईंट देऊ शकतो. आणि आपल्याला कोण खेळते खेळते वाटते तर आपण पंजाब किंग्सच्या ओपनरला ड्रॉप करूया. इथे पंजाब किंग्सचे ऑलराऊंडर आपण कव्हर करूया, सॅम करन, लिओन लिव्हिंगस्टोन. इथे आपण राहुल चहरला सुद्धा कव्हर करू शकतो. पहिली बॉलिंग पंजाब किंग्सची असेल तर लखनौ सुपर जायंट्सच्या फेवरमध्ये आपण टीम बनवत असाल तर पंजाब किंग्सकडून जे प्लेयर डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करतात, शेवटच्या षटकात बॉलिंग करतात, त्यांना आपण कव्हर करू शकता. ह्या इथे आपण कॅप्टन करूयात के एल राहुल आणि व्हाईस कॅप्टन कृणाल पंड्या. कृणाल पंड्याला या मॅचमध्ये जादा प्रेफरन्स देऊ शकता आपण. एखाद्या टीममध्ये आपण क्विंटन डिकॉकला सुद्धा कॅप्टन व्हाईस कॅप्टन करू शकता. रवी बिश्नोई पंजाब किंग्सची सेकंड बॉलिंग असेल तर रवी सॉरी लखनौ सुपर जायंट्सची सेकंड बॉलिंग असेल तर रवी बिश्नोईला आपण ट्राय करू शकता. नवीन हक नवीन हकला लखनौ सुपर जायंट्सची पहिली बॉलिंग आली असेल तर आपण कॅप्टन व्हाईस कॅप्टन ट्राय करू शकता. तर मित्रांनो, हा असेल फॉर्म्युला आपला दुसरा. या फॉर्म्युलामध्ये आपण कॅप्टन व्हाईस कॅप्टन चेंज करूनसुद्धा टीम्स बनवू शकता. कॅप्टन व्हाईस कॅप्टन पर्याय आहेत आपल्यासाठी क्विंटन डिकॉक, नवीन उल हक, रवी बिश्नोई. तर मित्रांनो, हा आपला दुसरा फॉर्म्युला लखनौ सुपर जायंट्सच्या फेवरमध्ये आपण टीम बनवली आहे. आता आपण तिसरा फॉर्म्युला पंजाब किंग्सच्या फेवरमध्ये आपण टीम बनवूया. तरी पंजाब किंग्सचे सर्व टॉप ऑर्डर फलंदाज आपण घेऊया. प्रद्युमन सिंग, जितेश शर्मा, शिखर धवन, जॉनी बेस्टो, इथे सॅम करन, लिओन लिव्हिंगस्टोन आणि पंजाब किंग्सचे सर्व बॉलर्स आपण कव्हर करूया. अर्शदीप सिंग, हर्षल पटेल, कगिसो रबाडा आणि इथून राहुल चहर. येथे एक जणाला कोणाला तरी ड्रॉप करून ड्रॉप करू शकता. इथे आपण जितेश शर्माला ड्रॉप करूया, खूप खाली खेळायला येतो. आणि आपल्याला लखनौ सुपर जायंट्सकडून दोन असे प्लेयर्स घ्यायचे आहेत, ते आपल्याला लखनौ सुपर giants हरवूनसुद्धा पॉईंट देऊ शकते. इथून बॉलर्समधून सुद्धा कोणतरी आपण ड्रॉप करू शकता. इथे आपण कगिसो रबाडाला ड्रॉप करूया. तर लखनौ सुपर जायंट्सकडून मिडल ऑर्डरमध्ये कोण खेळायला येतो त्याला आपण कव्हर करूया. आयुष बदोनी, इथे कृणाल पंड्या, मार्कस स्टॉयनिसला सुद्धा आपण ट्राय करू शकता. रवी बिश्नोईसुद्धा आपल्यासाठी या कंडिशनमध्ये चांगला ठरेल. तर लखनौ सुपर giantsची पहिली बॉलिंग आली तर आपण लखनौ सुपर giantsचे जे डेथ ओव्हर बॉ डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करतात त्यांना आपण करू करूया करू शकता. नवीन उल हक आणि मोहसिन खान यांनासुद्धा आपण ट्राय करू शकता. तर या टीममध्ये आपल्याला कॅप्टन व्हाईस कॅप्टन पंजाब किंग्सकडून पंजाब किंग्सचे कोणते प्लेयर परफॉर्मन्स केला तर पंजाब किंग्स टीम मॅच जिंकेल असे आपल्याला सॅम करन, शिखर धवनला व्हाईस कॅप्टन आपण करूया. आपल्यासाठी अजून लिऑंग लिव्हिंगस्टोन, अर्शदीप सिंग पंजाब किंग्सची पहिली बॉलिंग आली तर हर्षल पटेल पंजाब किंग्सची पहिली बॉलिंग असेल तर जॉनी बेस्टोला सुद्धा आपण एखाद्या टीममध्ये कॅप्टन व्हाईस कॅप्टन करू शकता. राहुल चहरला पंजाब किंग्सची सेकंड बॉलिंग आली तर आपण कॅप्टन व्हाईस कॅप्टन करू शकता. तर मित्रांनो, या तीन कंडिशनने आपल्याला टीम बनवायच्या आहेत. तर मित्रांनो, मी म्हणणार नाही आजच आपण ग्रँड लीग जिंकण्यात तीन कंडिशन, आपल्याला रोज अशा टीम्स बनवायच्या आहेत. एक ना एक दिवस आपला येईल आणि आपण ग्रँड लीग जिंकेल आणि ग्रँड लीगमध्ये आपला चांगला परफॉर्मन्स होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मराठी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आमची फायनल टीम फायनल प्रेडिक्शन आपणास हवी असेल तर आमचा telegram channel join करा. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. मी या व्हिडिओ या चॅनलवर आपण मराठीतून बातमी ड्रीम इलेव्हनच्या टीमा बनवत असतो. तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.